रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की भूमी आता खूपच इमोशनल झालेली असते, कारण तिला सारखं तिच्या क्षितिजाची आठवण येते. ती म्हणत असते आकाशला की आकाश, अरे आपल्या क्षितिजाला तिकडे व्यवस्थित वागवत तर असतील ना, अबोली तिची केअर तर करत असेल ना, तिथे तिने ते कामवाली बाई ठेवलेली आहे ती नीट बघत तर असेल ना. आणि आता ह्या भूमीने तिच्या मुलीच्या सुखासाठी, तिला बघण्यासाठी त्या कामवालीला हातातील बांगड्यासुद्धा दिलेल्या असतात. आणि त्या बांगड्यांच्या लालचीमध्ये ती बाई आता भूमीला असं म्हणते की तू मला व्हिडिओ कॉलवरती मी तुला तुझ्या बाळाला दाखवेल. पण ती इतकी ड्रामाबाज निघाली की तिने एकदाच व्हिडिओ कॉल केला आणि तोही अर्ध्यातूनच कट केला. आणि असा स्वतःच्याच मनाशी तिने विचार केला की एका व्हिडिओ कॉलची ही जर मला सोन्याच्या बांगड्या देऊ शकते तर मग पुढे हिला मी आता लालचच लावते की तुझ्या मुलीला मी रोज तुझ्याकडे आणत जाईल आणि असं बोलून मी तिच्याकडून भरपूर पैसा उफाळेल आणि मी खूप श्रीमंत होईल, असं ती कामवाली विचार करते. आणि त्यामुळे तिची नजर पूर्णपणे बदलून जाते. मनात तिच्या पूर्ण पाप भरतं की आता ह्या लहान मुलाच्या आहारी जाऊन मी आता भूमीपासून सगळं काही लुबाडून घेणार. आणि ही बिचारी भूमी मुलीसाठी फार वेडी झाली आहे. ती आता आकाशबरोबर बाहेर जायली म्हणजे जायला निघाली आहे, कारण त्या कामवाल्याने असं सांगितलं आहे की आज तुझ्या मुलीला तुला भेटता येणार आहे, मी तिला बाहेर घेऊन येते, कारण अबोली काहीतरी कामासाठी बाहेर गेल्यात, त्यावेळेत मी तुला तुझ्या मुलीला भेटायला घेऊन येईल. मग आता अबोली बाहेर गेलेली असते आणि नेमकं ती कामवाली पण आता बाळाला घेऊन बाहेर जाते. त्याच वेळेला भूमी आणि आकाश रस्त्याच्या एका बाजूला उभे असतात. ती कामवाली आता जशी क्षितिजाला घेऊन भूमीच्या हातात देणार असते, आता भूमीने हातातसुद्धा घेतलेला नसतं आणि त्याच वेळेला आता ती कामवाल्या बाईला रिक्षामधून ती अबोली जाताना दिसते आणि ती कामवाली खूपच घाबरते आणि भूमीला असं सांगू लागते की मॅडम अहो आमच्या मालकीनबाई तर इथेच आल्यात, रिक्षातून जात आहेत ते, आता माझं काही खरं नाही, आता माझी नोकरी गेली, असं म्हणून ती आता पटकन क्षिति क्षितिजाला घेते आणि निघून जाते. आता मात्र भूमीला खूप वाईट वाटतं की हे काय बघते मी, आज माझा किती खराब दिवस आहे, माझी मुलगी माझ्या हाताजवळ येऊन पुन्हा दुरावली, ह्याच गोष्टीचं तिला खूपच वाईट वाटत असतं. मग आता ती आकाश आकाश तिला समजूत घालून घरी घेऊन जातो. घरी आल्याबरोबर भूमीचा चेहरा पाहून मनूला तर टेन्शन येतं. मनू म्हणते की आजी बघ ना गं, भूमीचा चेहरा किती उदास झाला आहे, किती नाराज झाली आहे ती, तेव्हा तुमची भेट नाही झाली का बाळाबरोबर, असं आजी विचारतात. मग आकाश सगळा घडलेला प्रकार सांगतो आणि त्यांना पण खूपच वाईट वाटतं की भूमी अगं तू तुझ्या मुलीमुळे फारच वेडी झाली आहे, अगं आता सवय करून घे, काही होणार नाही आपल्या मुलीला, तुला असं रोज नाही भेटता येणार आहे, ती अबोली ऐकणार आहे का, तिच्या कामवालीवर पण विश्वास नको ठेवू, ती रोजच कशावरून तिला भेटायला येईल, बाळा बाळाला घेऊन येईल. मग भूमी म्हणते की पण आई मला खरंच मला नाही सहन होते हे माझ्या मुलीपासून दूर राहणं. तर मग इकडे आता ही अबोली घरात असते आणि ती विचार करत असते की आता त्या गोडबोले वकिलाबरोबर तिने आता एक बोलणी केलेली आहे, म्हणजे ती कोर्टापर्यंत सुद्धा जाऊन पोहोचली, कारण रागिणीने तिला सांगितलेलं आहे की भूमी आता वेगळ्याच मार्गाला लागली आहे, तिच्या मुलीला मिळवण्यासाठी ती काहीही करू शकते आणि त्यामुळेच तू अलर्ट व्हायला पाहिजे. म्हणून आता या अबोलीने कायदेशीररित्या क्षितिजाला आप आपल्या बाजूने वळवून तर घेतलेलंच आहे, पण आता तिने कोर्टाची सुद्धा पायरी चढली आहे. कोर्टामधून आता म्हणजे आकाशच्या घरी एक लेटर आलेलं असतं, तर मनुताई म्हणते की दादा तुम्ही बाहेर गेले होते ना तेव्हा एक लेटर आलं होतं. मग आता ते लेटर आकाश वाचू लागतो. तर आता त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं असतं की भूमी ही मला माझ्या बाळापासून हिरावून घेत आहे, मला मेंटली हॅरेसमेंट करत आहे ही भूमी, असं ती बोलत असते. आणि मग आता त्या लेटरमध्ये तिने पुढे असं पण लिहिलेलं असतं की त्या दोघांपासून माझ्या जीवाला धोका आहे, कारण माझ्या मुलीला त्यां त्यांनी म्हणजे ते बळकावण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळेच मला सुरक्षा हवी आहे, मला भूमी आणि आकाशपासून त्रास होतोय. आता हे लेटर वाचल्याबरोबर आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. तर भूमी म्हणते की अबोली असं कसं म्हणू शकते. तर आता आजी फोन लावतात अबोलीला आणि म्हणतात की मी आजी बोलते. अगं अबोली काय गं, तू हे काय लेटर पाठवलं आहेस आम्हाला? तर मग अबोली म्हणते की काय करू, मी हे लेटर पाठवले त्यामागचा उद्देश वेगळा आहे. मग आकाश म्हणतो अगं आपले एवढे चांगले नातेसंबंध आहे अबोली, तू ह्या टोकाला जाशील असं म मला मनातसुद्धा वाटलं नव्हतं का अबोली, तू का असं केलं आहेस? त्यावर अबोली म्हणते की तुझं काही नाही आकाश, पण भूमी बघते ना कशी करत आहे ते, ती भूमी पार माझ्या बाळाच्या मागेच लागली आहे, तिला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का आकाश की ती मुलगी माझी आहे. मग लगेच आता भूमी फोन घेते, फोन स्पीकरवर असतो. भूमी म्हणते की अबोली तुझा गैरसमज आहे अगं, तो ती माझ्या पोटातून आलेली मुलगी आहे, नऊ महिने मी तिला वाढवलं आहे, क्षितिजा माझी मुलगी आहे अबोली, माझ्यावर विश्वास ठेव. तरी क्षितिजा क्षितिजाकडे पाहून आता ही अबोली म्हणत असते की नाही भूमी, तुझं काहीतरी चुकतंय आणि मा त्याच्यामुळेच मला असं टोकाचं पाऊल उचलावं लागलं, कारण उद्या तू पोलिसांनासुद्धा हे सांगशील, कोर्टात पण हेच बोलशील, त्यापेक्षा मी सेफ होऊन जाते की ती माझी मुलगी आहे. आता तर भूमीला धक्का बसतो, तिथं रडायलाच लागते, कारण आपली मुलगी आपल्यापासून दूर तर गेली होती, पण आता हे काय चुकीच्या कंप्लेंट्स, माझ्यावरती आरोप प्रत्यारोप, त्यामुळे ती खूपच आता खचून जाते. तर आकाश पुन्हा तिला समजावत असतो. दुसरीकडे ही रागिणी आता सत्याला कॉल करून सांगते की त्या प्रीती नर्स प्रीती नर्सवरती लक्ष ठेवा आणि भूमीवरती सुद्धा, कारण ही भूमी आता कामाला लागली तर घोरपडे वकिलाला तिने हाताशी धरले. भूमी एकपट माझ्या पुढे जाण्याचा प्रयत्न तर करते, पण तिच्यापेक्षा दोन पावलं मी नक्कीच पुढे राहील, तिने अजून मला ओळखलं नाही. आता भूमी ही घोरपडे वकिलांकडे आलेली असते. तिथे आता ती याच्यासाठी आली आहे कारण ते लेटर जे वाचले त्यामुळे तिला धक्का बसला आहे आणि घोरपड्यांच्या कानावर ही गोष्ट घालायला पाहिजे याच्यामुळे ती आलेली असते. मग घोरपडे वकीलला भूमी म्हणते की कितपर्यंत आले, आपलं काम होतं आहे का? त्यावर ते म्हणतात की हो होत, म्हणजे सुरुवात तर केली आहे, अजून काही पुरावे हाती यायचे आहे. प्रीती नर्सचा कॉन्टॅक्ट तर मिळवला आहे, पण आता तिच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आहे मला.
तरी भूमी म्हणत असते की मी तुमच्याकडे ह्या कामासाठी आली आहे की मला एक लेटर आले आणि ती अबोली कोर्टापर्यंतसुद्धा गेली. कोर्टामधून नोटीस आली आहे की मी तिला मेंटली हॅरेसमेंट करते, तिच्या मुलीला हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, आम्ही दोघंही अबोलीला त्रास देतो असं त्या लेटरमध्ये मेन्शन केले. घोरपडेंना धक्काच बसतो. ते म्हणतात की हे काय, ही अबोली ह्या टोकापर्यंत पोहोचली का? पण मग पुरावे नसताना आपण ह्या गोष्टी मॅनेज करू शकत नाही, त्यामुळेच आपल्या हातात पुरावा येणं खूप गरजेचं आहे असं भूमीला ते सांगत असतात. तर भूमी म्हणते की अहो प्रीती नर्स आता माझ्या बाजूने पॉझिटिव्हच म्हणजे कंदील हिरवाच लागला, कारण प्रीती नर्सला आहे पैशांची हाव आणि मी तिला पैसे डिमांड केले आहे, त्यामुळे मला नाही वाटत की आपल्याला म्हणजे क्षितिजाला कसं चोरलं आणि क्षितिजाचं किडनॅपिंग जे काही आहे फुटेज ते सगळं आपल्यासमोर आणायला प्रीती नर्स तर आहेच आणि तिच्याबरोबर तो वॉर्ड बॉय, ते दोघंही आपल्या हाताशी आहेत. त्या दोघांना पैशांची डिमांड केली तर पुरावे आपल्या हाती येणार आहेत असं बोलल्यावर आता घोरपडे वकील म्हणतात की ठीक आहे, तुम्ही तुमच्या पर्यायाने म्हणजे पुरावा शोधा, मी माझ्या पर्यायाने कामाला लागलो आहे. आता हा घोरपडे वकील बाहेर जात असताना सत्याला आता रागिणीचा कॉल गेलेल्यामुळे आता हा सत्या विचार करतो की घोरपडे वकिलावर हल्ला करायचा, कारण तो भूमीला पुरावे जमा करून देतोय ना, म्हणून मग काठी मारायची. तेव्हा आता घोरपडे वकील जात असतानाच मागून दोन गुंड त्यांचा पाठलाग करत येतात. तेव्हा घोरपडे वकिलांना सावलीमध्ये दिसतं की कोणीतरी माझ्या मागे माझा पाठलाग करते, म्हणून ते अचानक थांबतात. त्यानंतर ते गुंड एकदमच जवळ येतात तर घोरपडे वकील घाबरूनच पळायला लागतो. आता पळता पळता ते एकदम जंगलातच घुसतात. आता घोरपे घोरपडे वकील हे आणि ते दोन गुंड दोघेही पळायलाच लागतात. तर घोरपडे वकील लगेच आता त्यांच्या एका मित्राला सुद्धा तिथे बोलवून घेतो आणि दोघंही आता त्या गुंडांचा पाठलाग करू लागतात. घोरपडे वकिलाकडे पिस्तूल असते, त्यामुळे तो गुंड घाबरतात आणि दोघांमध्ये झटापट व्हायला लागते. त्याच वेळेला आता घोरपडे वकील आणि त्यांचा सोबती जो काही कोणी आहे तो आणि त्या दोन्ही गुंडांमधून एका गुंडाला पकडतात, कारण तो असतो रागिणीचा ठेवलेला माणूस की जो रागिणीला रिप म्हणजे रिपोर्टर, तो रिपोर्टर आहे आणि तो रागिणीच्या बाजूने कामं करतो आणि आपल्याला आता ल खूप मोठा पुरावा मिळाला आहे, कारण त्याच्या त्याला धमकी देऊन आपण रागिणीबद्दल तपास करू शकतो असं सुद्धा त्याच्यात मेन्शन केलं जातं. तेव्हा आता घोरपडे वकील सांगायला लागतात भूमीला की तुम्ही चिंतामुक्त व्हा, आता आपल्या हातात खूप मोठा पुरावा आला आहे. हॉस्पिटलमधला जो कोणी नर्स आहे त्याचा आपल्याला शोध मिळाला आहे, तो नर्स आपल्या हातीच लागलेला आहे असं समजा. तर भूमीसुद्धा म्हणत असते की प्रीती नर्स आणि तो वॉर्ड बॉय हे दोघंही आता आमच्या बाजूने तयार झालेले आहेत. तर ती प्रीती नर्स आता त्या एका नर्सबरोबर बोलत असते की मला ना असं वाटतंय की त्या भूमी आणि आकाशला सगळं त्या बाळाबद्दल खरं सांगून द्यावं, कारण त्यांनी खूप मोठी पैशांची डिमांड आपल्याला केली. रागिनी मॅम तर पैसे पण देत नाहीत, मग ह्या रागिणीची कशाला बाजू घ्यायची, त्यापेक्षा भूमीलाच पैशांची डिमांड करून सगळं बाळाचं सत्य सांगून टाकूयात.
तर असं आता त्या प्रीती नर्सचं बोलणं चालू असतं. तर भूमी आता खूप बिनधास्त होते आणि घोरपडे वकिलांना म्हणते की पुरावा आपल्या हाती येणार आहे, माझ्यासोबत चला. मग भूमी आणि घोरपडे वकील हे त्या नर्सकडे जात असतात, प्रीती नर्सकडे, की ती पुरावे देणार असते. तर आता हा यशपाल याला काहीतरी आजार आहे आणि त्याचासुद्धा मेडिकल रिपोर्ट ह्या रागिणीला हवा आहे, कारण रागिणीने त्याला दीड कोटी देण्याचं कबूल केलं होतं आणि त्यामुळेच यशपालला ते पैसे तिने दिलेले नाही आहे. तिने त्याची फसवणूक केली आणि त्यामुळेच यशपाल हा तिला धमकी देतोय की तुझं ते बाळाचं जे काही सत्य आहे ते फुटेज आहे हॉस्पिटलमधलं, ते मी आता भूमीपर्यंत पोहोचवणार जर तू माझे पैसे परत केले नाही तर. त्यामुळे रागिणी असं म्हणते की आपला शत्रू म्हणजे यशपाल, याला उडवायला एक मिनटं पण लागणार नाही, पण त्याच्यामध्ये जी कमजोरी आहे ती आपल्याला कळायलाच पाहिजे, असं सुद्धा तिच्या पंटरला सांगून त्यालाही कामाला लावले. त्याच्याकडून मोडी मेडिकल रिपोर्ट तिला हवे आहेत यशपालचे. तर असा बऱ्याच गोष्टींचा उलगडा पुढे होणार आहे, पण भूमीचं बाळ मात्र भूमीला नक्कीच मिळणार आहे. क्षितिजा ही आता भूमीच्या बाजूने वळवण्यासाठी घोरपडे वकिलांनी प्रीती नर्सला हाताशी ठेवले आणि लवकरच पुरावे हाती येणार आहेत. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका शुभविवाह आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे जे पण काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कसा वाटला प्रेक्षकांनो आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. तर आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्रेक्षकांनो तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे तुमच्या आवडीचे सिरियलचे डेलीचे अपडेट्स आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबूयात, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.